नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी सात डिसेंबर भागामध्ये ऐश्वर्या सावलीचे कपडे इकडे तिकडे फेकते. पेटीमध्ये सगळ्यात खाली तिच्या फॅमिलीचा फोटो असतो. ऐश्वर्या बघते आणि जोरात भिरकवते आणि सावलीच्या अंगावर जात म्हणते, सांग सांग कुठे माझे इयरिंग्ज? आता चंद्रकांत मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या जेवढा तमाशा झाला तेवढा बास. सावली माझी सून आहे आणि तिच्यावर चांगले संस्कार आहेत. एखाद्यावर आळ घेताना हजारदा विचार करायला पाहिजे आणि सावली किती खरी आहे हे सगळ्यांसमोर आलंय आता. ऐश्वर्या रागात निघून जाते. तिलोत्तम म्हणते, चला आता आवरायला घ्या. सगळे निघून जातात, पण सारंग, चंद्रकांत आणि तिलोत्तमा असतात. चंद्रकांतला सावलीची खूप कीव येते, पण तिलोत्तमा रागात म्हणते, आवरायला घ्या. चंद्रकांत सावलीकडे बघतो आणि निघून जातो. आता फक्त सारंग आणि सावली असतात. सारंग तिच्याकडे बघत राहतो आणि हळूच निघून जातो. सावली फोटो छातीशी पकडते आणि खूप रडते. ऐश्वर्या तिच्या रूममध्ये येते आणि तिला चंद्रकांतचं बोलणं आठवतं. तिला एवढा राग येतो की ती सगळं सामान फेकते आणि म्हणते, मूर्ख मुलगी, हिच्यामुळे माझा जो काय अपमान झाला ना तो मी कधी विसरणार नाही. तेवढ्यात नील येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या, तीन ती गप्प बस, एक शब्द बोलू नकोस. तो म्हणतो, तरी मी सांगत होतो हा गोंधळ घालू नकोस. आता ऐश्वर्याचा एवढा रागाराग असतो की ती वर तोंड करते. तेवढ्यात नीलचं लक्ष जातं, त्या मॅटच्या एका बाजूला इयरिंग्स पडलेले असतात. तो घेतो आणि रागाने म्हणतो, तुमच्या इयरिंग्स. आता ऐश्वर्याचा चेहरा पडतो. ती म्हणते, वॉट, ह्या कुठं होत्या? तो म्हणतो, ऐश्वर्या मागाशी नाही का झुराला मारत होती तेव्हा ते खाली पडल्या आणि बिचाऱ्या सावलीवर आळ घेतला. ऐश्वर्या म्हणते, काय बिचारी बिचारीने, चोरच आहे ती. तुला आठवतं ना तिने मंदिरात माझ्या चपला चोरल्या होत्या? नील म्हणतो, बरं मी येतो, मॉमला सांगावं लागेल इयरिंग सापडल्या, नाहीतर बिचारी उगाचच सगळ्यांच्या नजरेत पडेल. ऐश्वर्या म्हणते, ए हॅलो, मी काय आता मॉमच्या नजरेत पडू? तो म्हणतो मग? ती म्हणते, त्या मूर्ख मुलीमुळे फर्स्ट टाईम माझा ह्या घरात अपमान झाला, हे मी कधीच विसरणार नाही आणि तिला तर मी सोडणारच नाही. सावली बॅग भरत असते. सोमानी बबलू जातात आणि म्हणतात, आम्ही करू? सावली म्हणते, नाही हो, होतच आलंय. सोम म्हणतो, वहिनी घरात तुझ्यासोबत जे काय घडलं? सावली म्हणते, ते घडून गेलं की आता पुढे काय घडल हे बघायचं. तो म्हणतो, वहिनी तू किती सहज बोलली, पण तुझ्या डोळ्यातले अश्रू सांगतात तुला वाईट तर वाटलंय. सावली म्हणते, भाऊजी माझा माझ्या विठ्ठलावर पूर्ण विश्वास आहे, मला माहिती आहे तो यामधून नक्की मार्ग काढेल. सो म्हणतो, वहिनी एवढं सहन करायची शक्ती तुझ्यात येते कुठून? सावली म्हणते, माझे बाबा म्हणतात दुःखाचा डोंगर खूप मोठा असतो आणि त्यातूनच सुखाचा मार्ग मिळतो. भाऊजी तुम्हाला जनाबाईची गोष्ट माहिती आहे का? जनाबाई ही विठ्ठलाची परमभक्त, एक दिवशी रात्री ती धान्य दळत होती आणि विठ्ठलाचं नामस्मरण. धान्य दळताना ती खूप थकली. तेवढ्यात चंद्रकांत आणि नील येतात आणि सावलीच्या मागे उभा राहतात. जरा वेळात राजकुमार पण येतो आणि त्यांना विचारायला लागतो. तेवढ्यात नील त्याला गप्प करतो. सावली सांगत असते ती खूप थकली आणि विठ्ठल तिच्या मदतीला आले आणि धान्य दळू लागले. आता जनाबाईला कधी झोप लागली हे कळलंच नाही आणि तिच्या वाटेचं धान्य रात्रभर विठ्ठल दळत राहिले. शेवटी पाठ झाली आणि काकड आरती सुरू झाली. समोर विठ्ठलाचा अवतार बघून सगळेच घाबरले, कारण विठुरायाचा रत्नहार आणि शेला गायब असतो आणि त्याच्या अंगावर जनाबाईची फक्त फाटकी गोदडी असते. आता सगळे एवढे मनापासून ऐकत असतात की राजकुमार पण. सावली म्हणते, समदा दोष जनाबाईवर येतो. आता नीलला सावलीबद्दल खूप वाईट वाटतं. सावली सांगते, पण नामदेव जनाबाईची बाजू सगळ्यांना समजावून सांगत असतो, पण त्याच्यावर कुणी विश्वास ठेवत नाही. जनाबाईंना मृत्यूदंडाची शिक्षा होते. तिला सुळावर चढवलं जातं, पण तिचा विठ्ठल तिच्या मदतीला धावून येतो आणि तिला ज्या सुळावर चढवलं जाणार असतं त्यावर वीज पडून तो वितळून जातो. अहो, तो चोरीचा आळ संत जनाबाईंना चुकला नाही आणि आपण तर साधी माणसं आहोत. हा सगळा नशिबाचा खेळ आहे, पण मला माझ्या विठ्ठलावर पूर्ण विश्वास आहे. राजकुमार बघतो सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं. सावली मागे बघते आणि चकित होते. सगळेच रडत असतात. अक्षरशः राजकुमारच्या पण डोळ्यात पाणी असतं. रिसेप्शनच्या ठिकाणी सगळे पत्रकार येतात आणि त्यांची जय्यत तयारी असते. पहिले राजकुमार आणि अमृता येतात. पत्रकार त्यांचे फोटो काढायला लागतात. नंतर तिलोत्तमा आणि चंद्रकांत, त्यांच्या मागे सोहम आणि बबलू, ते मात्र फोटोची खूप मजा घेतात. तिलोत्तमा आत येते आणि म्हणते, हे इथे ठेवा, ते तिथे ठेवा. तेवढ्यात ऐश्वर्या येते. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या तू जातीने लक्ष घातलं ना? अगं ह्याकडं लक्ष द्यायला मला वेळच नाही मिळाला. आणि एक ना त्या पोरीच्या तोंडाचं काहीतरी कर ना, कर ना मेकअप, आणि हा तिच्या ड्रेसचं पण बघ. ऐश्वर्या म्हणते, मॉम अजिबात काळजी करू नका, मी सगळं मॅनेज केलं आहे. तिलोत्तमा निघून जाते आणि दोन मुली येतात. त्या म्हणतात, मॅम त्या तो ड्रेस घालतील का? ऐश्वर्या म्हणते, तिला सांगा ऐश्वर्या मेंदळेने तुझ्यासाठी डिझायनर ड्रेस सिलेक्ट केला आणि हाच घालायचा आहे. त्या म्हणतात ओके मॅम आणि निघून जातात. अमृता मेकअप रूममध्ये सावलीला घेऊन येते, पण ती खूप अपसेट असते. अमृता विचारते, सावली काय झालं? सावली म्हणते, पत्रकार मला खूप भीती वाटते. अमृता म्हणते, अगं त्यात काय घाबरायचं, आमच्या वेळेस तर यांनीच उत्तरं दिली होती, मी एकदम शांत बसली होती. सारंग आहे ना, तो देईल उत्तरं. आणि हे बघ, आपल्याला बोलता आलं नाही ना तर फक्त म्हणायचं नो कॉमेंट्स. आणि अगं ते आपल्यासाठी आले, आपण त्यांच्यासाठी नाही. मी आलेचा.
तेवढ्यात एक मुलगी आत येते आणि म्हणते, मॅडम हा ड्रेस तुमच्यासाठी. सावली बघून म्हणते, मी नाही घालणार हा ड्रेस. त्यानंतर ऐश्वर्या मॅमने हा ड्रेस घालायला सांगितला, पण सावली नकार देते. पत्रकार तिलोत्तमाला प्रश्न विचारतात, तुम्ही काळ्या आणि गोऱ्यामध्ये फरक करता, तशी तुमची जाहिरात आहे. तिलोत्तमा चंद्रकांतकडे बघते आणि पत्रकारांना म्हणते, थोडी कळ सोसा, थोड्या वेळेत सगळंच तुमच्यासमोर येईल. ते ऐश्वर्याला खुणवते. ऐश्वर्या जवळ जाऊन म्हणते, येस मॉम. तिलोत्तमा म्हणते, ती पोरगी बघ कुठं राहिली, झाली का तयार बघ जरा. ऐश्वर्या म्हणते, हं, मी बघते. ती आता जायला लागते. तेवढ्यात सावलीने ज्या मुलीला नकार दिलेला असतो ती येते आणि ऐश्वर्याशी बोलत असते. सोम आणि बबलू सारंगकडे येतात, पण येताना रिसेप्शनचं खूप कौतुक करत असतात आणि म्हणतात, हॉल कमाल आहे, पाहुणे कमाल आहेत. पण सारंग मात्र मोबाईलमध्ये अस्मिचा फोटो बघत असतो. बबलू आणि सोमची खूप मजा चालू असते. आता सारंग बघतो, बबलू म्हणतो मस्करी. सोम म्हणतो, ए बाबा मस्करी नाही, चल आवर. अमृता सावलीकडे जाऊन म्हणते, काय प्रॉब्लेम आहे, ड्रेस का नाही घातला? सावली म्हणते, मला नाही घालायचा तो ड्रेस. ऐश्वर्या म्हणते, हे ठरवणारी तू कोण? सावली म्हणते, आता मला घालायचा म्हणजे मीच ठरवणार ना, आणि माझं आत्ताच लग्न झालं. आपल्या संस्कृतीत नवरीने पारंपरिक पेहरावा केला पाहिजे ना, मला नाही आवडला तो ड्रेस. ऐश्वर्या म्हणते, आणि तुला काय वाटलं, तू आवडलीस आम्हाला, पण आमच्याकडे ऑप्शन नाही आहे. दुर्दैवाने तू मेंदळींची सून आहेस, तू आमच्या फॅमिलीला अजिबात शोभत नाही, पण आमच्या फॅमिलीला शोभेल असे तरी कपडे तुला घालावे लागतील. त्यामुळे हा ड्रेस घालायचा, रेडी व्हायचं आणि लगेच बाहेर यायचं, कळलं? सावली म्हणते, मी नाही घालणार. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मग आजच्या इव्हेंटला मी तुला यूज देणार नाही. ऐश्वर्या बाहेरून दार लावते आणि निघून जाते. सावली आवाज देत असते, मॅडम दार उघडा. ऐश्वर्या जाते आणि त्या मुलीला म्हणते, जोपर्यंत मी दिलेला ड्रेस ती घालत नाही तोपर्यंत दार उघडायचं नाही, कळलं? असेच आणि अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.